नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी अगोदरसुद्धा माझ्या चॅनेलवरती मोमोजच्या व्हिडिओ टाकलेले आहेत आणि त्या व्हेज मोमोजच्या आहेत. मी आज तुम्हाला CHICKEN MOMOS दाखवणार आहे. चला तर मग पाहू हे CHICKEN MOMOS कसे बनवले. त्यासाठी मी इथे चिकन घेतलेलं आहे आणि हा खिमा घेतलेला आहे. हा मार्केटमध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता खिमा, किंवा घरी आणूनसुद्धा तुम्ही याचा बारीक बारीक पीस करून असा खिमा बनवू शकता. इथे मी तीनशे ग्रॅम चिकनचा खिमा घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी घालण्यासाठी इथे अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. हे मिक्सरला बारीक वाटून घेतलेले आहे. एका बाउलमध्ये मी हा सर्व खिमा काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी ही अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकली. त्यानंतर त्यामध्ये मी आता इथे कांदा घेतलेला आहे. इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे. जवळजवळ तुम्ही खिम्याच्या अर्धा कांदा घालायचा आहे याच्यामध्ये. हा एकदम बारीक चॉप करून घालायचा आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालायची. त्यानंतर त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि दोन चमचे तेल घातलेलं आहे. इथे जे आपण रेग्युलर जेवणाला जे वापरतो तेल, तेच तेल घातलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं पूर्ण एकजीव. इथे चमच्याच्या साहाय्याने होणार नाही म्हणून मी हातानेच करत आहे. हाताने छान असं सर्व हे मिक्स केलं जातं. इथे हे सर्व मसाले आणि चिकन छान मिक्स झालेलं आहे, पूर्ण एकजीव झालेलं आहे. आता मी हे झाकून ठेवते. हे मी माझ्याकडे कमी वेळ असल्यामुळे मी जास्तीत जास्त दहा मिनिटे झाकून ठेवणार आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही सकाळीसुद्धा बनवून ठेवू शकता किंवा हे फ्रीजमध्ये सुद्धा दोन दिवस तुम्ही बनवून ठेवू शकता, छान राहतं. आता इथे मी मोमोजसाठी पीठ भिजवणार आहे. इथे मी मैदा घेतलेला आहे, हा चाळून मैदा घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आणि एक चमचा तेल घातलं आणि हे छान मिक्स करून घेतलं. नंतर मी ते थंड पाणी घेऊन थोडं थोडं पाणी घालत हे छान असं पीठ भिजवून घेते. इथे हे मोमोजचं पीठ एकदम घट्टसर भिजवायचं, म्हणजे याचे मोमोज छान बनून तयार होतात. इथं हे पीठ भिजून तयार झालेलं आहे, छान असं हे पीठ भिजलेलं आहे. आता हे पीठसुद्धा मी दहा ते पंधरा मिनिटे भिजत ठेवणार आहे, म्हणजे छान भिजलं जाईल. इथे दहा ते पंधरा मिनिटे हे पीठ भिजवून झालेलं आहे आणि छान असं हे भिजलेलं आहे. आता मी मोमोज करायला घेते. हे थोडंसं मी मळून घेते. नंतर मी ह्या पिठाचे छोटे छोटे असे गोळे बनवून घेते. इथे हे गोळे बनवून तयार झालेले आहे. आता मी एक गोळा लाटायला घेते. त्याच्यासाठी मी ते सुका मैदासुद्धा घेतलेला आहे. आता ह्याची मोमोजसाठी मी छोटीशी पारी लाटून घेते. ही जास्त पातळसुद्धा लाटायची नाही आणि जाडसुद्धा लाटायची नाही, अगदी मीडियम अशी ही पारी लाटून घ्यायची. इथे ही अशी पारी एक लाटून झालेली आहे. अशा प्रकारे मी इथे ह्या सर्व पाऱ्या लाटून घेते. सेम साईजचे मी इथे गोळे घेतलेले आहे. आता इथे हे सर्व लाटून झालेले आहे. मी आता मोमोज बनवायला घेते. इथे चिकनसुद्धा आता छान मॅरिनेट झालेलं आहे दहा ते पंधरा मिनिटे.
आता इथे मी एक पारी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी आता हे खिमा जो घेतलेला आहे चिकनचा तो खिमा घालते. इथे मी एक मोठा चमचा खिमा घातलेला आहे, तुम्हाला जेवढा घालायचा तेवढा तुम्ही घालू शकता. आता इथे मी मोमोजला शेप देते. मी असा शेप दिलेला आहे. इथे हा एक मोमोज बनवून तयार झालेला आहे आणि ह्या मोमोजला मी लांबट असा शेप दिलेला आहे. आता मी दुसरा एक मोमोज तुम्हाला बनवून दाखवते आणि त्याला मी दुसरा शेप देणार आहे, ते सुद्धा दाखवते. इथे ह्या मोमोजला शेप देते वेळेस ह्याच्या अशा छोट्या छोट्या पाकळ्या बनवायच्या, अशा एक साईडला अशा पाकळ्या बनवत जायचं आणि जे राहिलेलं पान आहे ते पान त्याला असं छान असं मिटवून घ्यायचं, म्हणजे हा छान शेप बनवून तयार होतो. हा एकदम इझी शेप आहे, तुम्ही आरामात बनवू शकता. असे मी दोन शेप बनवलेले आहेत. आता हे सर्व राहिलेले जे मोमोज आहेत ते सुद्धा मी बनवून घेते. इथे मला हा शेप छान वाटला आणि एकदम इझी आहे, त्यामुळे मी ह्या शेपमध्येच हे सर्व मोमोज बनवले. आता हे सर्व मोमोज मी बॉईल करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे एक चाळण घेतलेली आहे. आता ह्या चाळणीला मी आतून तेल लावून घेते, म्हणजे मोमोज याच्यामध्ये चिकटणार नाहीत. इथे सर्वत्र असं तेल लावून घेतलं. नंतर आता मी हे मोमोज एक एक करत ह्या चाळणीमध्ये ठेवून देते. हे मोमोज ठेवते वेळेस थोडेसे लांब ठेवायचे, बिलकुलही असे चिकटून जवळ ठेवायचे नाहीत, नाहीतर ते चिकटले जातात. असे थोडेसे गॅप ठेवूनच याच्यामध्ये ठेवून द्यायचे. आता ह्या मोमोजला मी वरतूनसुद्धा थोडं तेल लावणार आहे, म्हणजे हे मोमोज दिसायला छान दिसतात आणि चिपकतसुद्धा नाहीत, एकदम असे ऑइली छान असे दिसतात, त्यामुळे असे वरूनसुद्धा थोडंसं तेल लावा. इथे मी ह्या चाळणीमध्ये जेवढे बसतील तेवढेच मोमोज ठेवलेले आहेत, जास्तसुद्धा अशी गर्दी करून ठेवलेले नाही. बाकीचे राहिलेले मी दुसऱ्या बॅचला उकडून घेणार आहे. आता हे उकडून घेण्यासाठी मी ते एका पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि आता इथे पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. आता ह्या पाण्यावरती मी ही चाळण ठेवते आणि ह्याला वरतून मी झाकण लावते आणि अगदी पंधरा मिनिटे हे मोमोज शिजवून घेते. ह्या मोमोजला शिजायला दहा ते पंधरा मिनिटे वेळ लागतो, कारण त्याच्यामध्ये चिकन असल्यामुळे ह्याला थोडासा वेळ लागतो आणि व्हेज मोमो असतात ते अगदी पाच ते सात मिनिटात शिजून तयार होतात. आता इथे जवळजवळ पंधरा मिनिटं मी ठेवलेलं आहे आणि पंधरा मिनिटात छान असे हे मोमोज बॉईल झालेले आहेत, छान असे हे शिजलेले आहेत. मी आता बाहेर काढून घेते. इथे मी चिमटा घेतलेला आहे आणि ह्या चिमट्याने मी काढून घेते, कारण हे खूप गरम असतात, हाताला चटके लागतात, त्यामुळे मी हे चिमट्यानेच काढून घेते.
इथे मी अगोदर बनवलेले हे मोमोज आहेत, हे सर्व मोमोज मी एका डिशमध्ये काढून घेतले आणि सोबतच मी ते मोमोची चटणी बनवलेली आहे. ही चटणी टोमॅटो आणि लाल मिरची, अद्रक, लसूण याच्यापासून बनवलेली आहे. तुम्हाला जर ही चटणी बनवायची असेल तर याचा व्हिडिओ माझ्या चॅनेलवर अगोदर मी टाकलेला आहे, तुम्ही पाहू शकता. छान एकदम सोप्या पद्धतीत ही चटणीसुद्धा बनते आणि ही चटणी मोमोजबरोबर खायला छान लागते. सॉसबरोबर मोमोज चांगले लागत नाही आहेत. तुम्ही ही चटणी बनवा आणि मेयोनीजसुद्धा घ्या, त्याच्याबरोबरच मोमोज छान लागतात. इथे हे सर्व मोमोज बनवून तयार झालेले आहेत आणि खूप छान शिजलेलेसुद्धा आहेत. इथे मी तुम्हाला एक मोमोज तोडून दाखवते. याच्यामधलं चिकन खूप छान शिजलेलं आहे आणि ते एकदम ज्यूसी बनलेलं आहे. मग कसे वाटले तुम्हाला मोमोज? तुम्ही सुद्धा नक्की बनवा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेलं आहे. तुम्ही ही डिश बाहेर जाऊन खाण्यापेक्षा घरी एकदम सोप्या पद्धतीत बनवून खाल. चला तर मग पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.